नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. गणेश उत्सवानिमित्त आज आपण काढायला सोपे, दिसायला सुंदर असे गणपती बाप्पा रांगोळीत रेखाटणार आहोत. गणपती बाप्पाच्या रांगोळीच्या बाबतीत माझा असा एक अनुभव आहे की रांगोळी काढताना जरी माझं काही चूक झाली किंवा रंगसंगती निवडताना जरी काही चूक झाली असं मला वाटत असलं तरी तयार झाल्यावर मात्र रांगोळी खूप छान होते. गणपती बाप्पा त्याचं रूप कधीच बिघडू देत नाही, तो ते माझ्याकडनं चांगलंच साकारून घेतो असा माझा तरी अनुभव आहे. तुमचा अनुभव रांगोळीच्या बाबतीत काय आहे मला नक्की सांगा. गणपती बाप्पाची रांगोळी मी पेन्सिलच्या साह्याने कार्डबोर्डवर आधी काढून घेतली होती, पण जर तुम्हाला गणपती बाप्पाचा आकार काढणं कठीण वाटत असेल तर तुम्ही रेडीमेड मिळणारं कुठलंही गणपती बाप्पाचं पोस्टर घ्या आणि कार्बन पेपरच्या साह्याने ती आउटलाईन काढून घ्या आणि मग त्यात रंग भरायला सुरुवात करा. इथे शेडिंगमध्ये लक्ष ठेवायचं आहे की शेडिंग केलं तरी रांगोळी छान दिसते, नाही केलं तरी छान दिसते. शेडिंग करणार नसाल तर बॉर्डर घ्यायला विसरू नका रांगोळीला, आणि शेडिंग करणार असाल तर कुठल्याही रंगाचे डार्क किंवा फिक्के शेड तयार करताना लक्षात ठेवायचं की त्यात काळ्या रंगाचं प्रमाण जर तुम्ही वाढवत गेला तर तुम्हाला त्या रंगाचं डार्क शेड मिळत जातो आणि त्या रंगामध्ये जर तुम्ही पांढऱ्या रांगोळीचं प्रमाण वाढवत गेलात तर तुम्हाला फिक्की शेड मिळत जाते. मग तुमच्या रांगोळीत तुम्हाला कशा पद्धतीने शेडिंग करायचं आहे तसे शेड्स तुम्ही आधीच तयार करून घ्या आणि मग त्यानुसार रांगोळी रंगवायला सुरुवात करा. आपल्या चॅनलवर गणेश डेकोरेशनचे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. गणपती बाप्पाचे विविध रूप रांगोळीत झटपट कसे साकारायचे हे दाखवणारे सुद्धा अनेक व्हिडिओ आहेत. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पाटाभोवती काढायच्या रांगोळ्या, टेबलाभोवती काढायच्या रांगोळ्या किंवा दारात तुम्ही काढू शकता अशा वैविध्यपूर्ण बॉर्डर रांगोळ्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. गणपती बाप्पाला प्रिय असणारी मोदक वात जर तुम्हाला यंदा प्रज्वलित करायची असेल तर ती कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेला आहे. सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तुम्हाला आवड असेल तर जरूर बघा. आजची रांगोळी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदी रहा, आनंद पसरवा.